मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज जे वनस्पतीची माहिती देत आहे ती आहे शरपुंखा. शरपुंखा म्हणजे ह्याचे पान जर आपण तोडले तर ते धनुष्यबाणासारखं निघते, म्हणून याचं शरपुंखा म्हणतात. आता उदाहरण द्यायचं असलं तर हे बघा, हं? हे असं निघते हे शरपुंखा. हां, ही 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 अशी आहे पान. तर याचा क्षार उपयोगी आहे. हे पोटदुखीवर आणि यकृताच्या आजारावर चालते. अशा या बहुमूल्य वनस्पतीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास मित्रांना लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.